हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे खूप सुंदर असा पॅटर्न. तर बघा, संक्रांतीमुळे भरपूर असा पसारा निघत आहे आपल्या शॉपमध्ये बघा. आणि जी न्यू साडी आली आहे ती दाखवणार आहे. आपल्याकडे चंद्रकोर साडी, नथ साडी विथ सुंदर अशी शिवशाही पैठणी पण आलेली आहे, जिच्यामध्ये ब्लाऊजला वर्कसुद्धा आलेला आहे आणि खूप छान असं वर्क तर खूप छानच आलं आहे. तर बघून घेऊया आपण साडी कशी कशी असणार आहे. तर तुम्ही पाहताय किती मोठा पसारा पडला आहे आणि आमचं शॉप जरी छोटं असलं तर सेलिंग खूप छान असते, म्हणजे भरपूर असते, सेलिंग भरपूरच होत असते. तुम्ही पाहत आहात किती पसारा पडलेला आहे आणि उद्याच्यासाठी शॉप आपल्याला असं स्वच्छच व्यवस्थितच करून घ्यावं लागतं. आणि आमच्याकडे कस्टमर येतं, अगदी फुल आनंद घेतं. खरेदी जरी करणं नाही झालं असं म्हणणार नाही मी, खरेदी होतच असते. एवढं पसारा काढल्यावरती खरेदी होणार नाही असं होणार नाही. तर पहा, खूप सारा पसारा काढलाय क्लायंटने आमच्या. तर एक कस्टमर जर साडी घ्यायला आलं तर कमीत कमी तीन ते चार साड्या खरेदी होतातच. आणि पाहूया आपण साडी. राणीताईंनी एकाच विषयावर हवरव थांबवत आहेत, पण ठीक आहे, थोडीशी आतुरता गरजेची असती आणि आतुरता नसेल तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू नाही करणार. जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असताल किंवा जान्हवी साडी सेंटरच्या व्हिडिओ नवीन पाहत असताल त्यांनी काय करायचं आहे, काय करायचं आहे व्हिडिओ कंटिन्यू पाहण्यासाठी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ दिसणार आहेत. हो की नाही हो? दिसतील ना? चला, आमच्या यांचं म्हणणं पण आहे की तुम्हाला रोजच्या अपडेट येत जातील, तर तुम्ही बघून घ्यायच्या आहे सुंदर अशा साड्या. साडीच्या बॉक्सवरतीच नाव आलेलं आहे राधे राधे. तर पहा, क्लायंटनी मला सांगितलं होतं की आम्हाला साड्या हव्यात आणि छान अशा साड्या हव्यात राणीताई, ज्या आम्ही तुमच्याकडे पाहिलं होतं किंवा तुमच्या स्टेटसला पण पाहिलं होता, तर आम्हाला साड्या हव्यात, अशा अशा प्रकारच्या हव्यात. आणि खूप प्रयत्न करून मी साडी आणलेली आहे. पहा, खूप सुंदर अशी साडी आपल्याकडे आलेली आहे. सध्याची ट्रेंडिंग साडी म्हटलं तर रामा ब्ल्यू खूप साडी ट्रेंडिंग चालू आहे. कॉपरमध्ये साडी आली आहे आणि प्रत्येक ब्राईडच्या अंगावरती एक तरी लुकला ही साडी असतेच पहा. आणि आमच्या कस्टमरचं असं म्हणणं होतं की साडी आम्हाला हवी आहे, काही करून आणा ताई, प्राईस काय का असेना पण साडी हवीच आहे. तर क्लायंटसाठी आपण ही साडी आणलेली आहे. पहा काय सुंदर शाईन आली आहे साडीला, एकच नंबर दिसते साडी. आणि कलर बघून घ्या, कलर मी मोजके मागवले जे ट्रेंडिंग आहे, जे चालतात नेहमी. तर पहा काय सुंदर साडी आली. ताईंनी मला हे असे ज्याची ज्या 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 साडींचा आपल्याला स्टेटस ठेवल्यानंतर रिप्लाय आलता त्या त्या साड्या मी मागवलेल्या आहेत. अगदी सुंदर कलर आहे पहा.
हा पण पहा बॉटल ग्रीन कलर, अगदी मनमोहक कलर आहे. आणि साडी जर आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही सुद्धा खरेदीला येऊ शकता किंवा ऑनलाईन मागवून घेऊ शकता. पण ऑनलाईन मागवायचं म्हटलं की थोडा विश्वास ठेवावाच लागतो अगोदर. ही पहा कलर सुंदर असा, हा पण राणी कलर मागवून घेतलाय. एक वेगळा आगळा कलर आहे पहा, काय सुंदर कलर आलाय आपल्याकडे, सुंदर असा राणी कलर. जे कलरचा नेहमी चालू शकतात तेच कलर आपण मागवलेले आहेत. हा पहा बॉटल ग्रीन कलर, छान असं बॉटल ग्रीन कलर आणि सगळ्यांचा फेवरेट रॉयल ब्ल्यू कलर. काय सुपर्ब दिसतोय कलर पहा. आणि हा एक चॉकलेटी कलर कस्टमरची मागणी होती म्हणून मागवलेला आहे आणि हेच कलर मी डबल डबल मागवलेले आहेत. तर पहा काय छान कलर आलेत. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही पण आमच्या जान्हवी साडी सेंटरला एकदा व्हिजिट करू शकता. आणि आता मी आवरणार आहे पसारा. तर ही पण न्यू साडी आलती, हिचं स्टेटसच ठेवलं होतं फक्त आपण. तर हे साडी आता तुम्हाला दाखवण्यासाठी तर राहिलीच नाही आहे, फक्त एक ते दोन पीस राहिलेत सुंदर असे. ह्यातले मी पंचवीस ते तीस पीस मागवले होते. साड्या पटकन सेल होतात, तुम्हाला पण माहिती आहे जान्हवी साडी सेंटरमध्ये साडी थांबून राहत नाही, पटापट सेल होत असते. तर ही बांधणी साडी पहा, ही साडी तुम्ही बाहेर गेल्यानंतर म्हणजे कमीत कमी मोठ्या मोठ्या शॉपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ही साडी सहाशेच्या खाली भेटणार नाही. आमच्याकडे फक्त असणार आहे ही साडी पाचशे पन्नास रुपयाला, पन्नास रुपये ऑफ म्हणजे थोडे नाही झाले ते. आणि न्यू साडी आली आहे पहा आपल्या, परत एकदा झलक काय सुंदर. तर ही पहा नथ साडी, खूपच सुंदर साडी, एकच नंबर डिझाईन आले अगदी साडी. आणि साडीचा ब्लाऊज पीससुद्धा ब्रॉकेट असणार आहे. आणि या साडीची सेलिंग असणार आहे फक्त तेराशे रुपये. तर कोणाला हवे असं नेऊ शकता. स्टॉक अवेलेबल आहे, कॅटलॉग अवेलेबल आहे साड्यांचा पण. तर पहा सुंदर अशी चंद्रकोर पण आली आहे. थोडं थोडं व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि सेल झाल्यानंतर आता वेळ वेळच मिळत नाही मला की साडीचं व्हिडिओ घेण्या इतका वेळच नसतो आपल्याकडे. आणि पदर तर खूप अप्रतिम आलाय बरं का ह्या साडीचा, एकच नंबर पदर आलेला आहे. पहा पदराला काय सुंदर सुरुसकी आली आहे. आणि या चंद्रकोरची सेलिंग असणार आहे फक्त चौदाशे पन्नास. तर तुम्हाला कोणाला हवे असतील तुम्ही पण व्हिजिट करायला येऊ शकता. चला तर ठीक आहे, बाय.